शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी आहे वैशाली आणि शेती न्यूज ते आहे. एका मोठ्या आशेने, एका मोठ्या अपेक्षेने संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी या पावसाळी अधिवेशनाकडे डोळे लावून बसला होता. आशा होती कर्जमाफीची, अपेक्षा होती की सरकार आपल्या शब्दाला जागेल आणि काहीतरी ठोस निर्णय घेईल. पण या अधिवेशनातून शेतकऱ्यांच्या हाती काय लागलं तर फक्त निराशा आणि सरकारच्या वेळ काढूपणाचं एक नवीन पर्व. आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. कर्जमाफीचा गाजर दाखवून सरकार नेमकं काय साधत आहे आणि या सगळ्यात शेतकऱ्यांनी काय भूमिका घ्यावी, चला सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी बांधवांनो, या पावसाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा होईल या आशेवर जगत असलेल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी वर्गाच्या तोंडाला सरकारने जणू पानच पुसली आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि सरकारचा वेळ काढूपणा हा जो काही प्रवास सुरू आहे तो आता पुढेही असाच अखंडित चालू राहणार असं चित्र सध्या तरी दिसत आहे. तुम्हाला आठवत असेल, बच्चू कडू यांनी केलेलं आंदोलन असेल, वेळोवेळी मंत्र्यांनी दिलेली आश्वासनं असतील किंवा खुद्द मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणा असतील, या सगळ्यांमुळे प्रत्येकाच्या मनात कर्जमाफीबद्दल एक आशा निर्माण झाली होती. या पावसाळी अधिवेशनात काहीतरी ठोस निर्णय होईल अशी सर्वांनाच अपेक्षा होती. मात्र या अधिवेशनातही कर्जमाफीच्या संदर्भात कुठलाही निर्णय झालेला नाही. पण मग आता एक नवीन बातमी पसरवली जात आहे, ती म्हणजे सरकारने एक समिती गठीत केली आहे. आणि मग काय, परत शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. बातम्या येत आहेत की समिती नेमली, आता लवकरच निर्णय होईल. पण थांबा, ही समिती खरंच कर्जमाफी करण्यासाठी नेमली आहे का, की हा सुद्धा वेळ काढूपणाचाच एक भाग आहे? आणि मुळात सरकारची कर्जमाफी करण्याची मानसिकता तरी आहे का, हे आपण थोडक्यात समजून घेऊया. अधिवेशन संपताना मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की आम्ही दिलेली आश्वासनं पूर्ण करू, पण पाच वर्षात दोन दोन वेळा कर्जमाफी करणं शक्य नाही. तरीही आम्ही यावर काहीतरी निर्णय घेऊ आणि कर्जमाफी करू. म्हणजे आश्वासन पाळणार हे वारंवार सांगितलं जातंय, पण कधी करणार याचं उत्तर मात्र अजूनही गुलदस्त्यातच आहे. याचबरोबर सरकारने एक नवीन मुद्दा पुढे आणला आहे. जसं की एक रुपयाची पीक विमा योजना बंद करताना सांगितलं गेलं की विमा कंपन्यांनी करोडो कमावले, योजनेचा गैरफायदा घेतला जातो. आता कर्जमाफीसाठी सांगितलं जातंय की कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्याला नाही तर बँकांना होतो. शेतकरी वारंवार कर्जमाफी मागत राहतो, मग बँकांना फायदा देऊन काय उपयोग, त्यामुळे कर्जमाफी करायचीच नाही, हा एक नवीनच तर्क आता मांडला जातोय. आणि याच तर्काला पुढे नेत एक समिती नेमण्यात आली आहे. या समितीचा उद्देश काय, तर कर्जमाफी हा कायमचा उपाय नाही. कर्जमाफी केली की शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होतो. त्यामुळे कर्जमाफी करण्यापेक्षा अशा काही दीर्घकालीन उपाययोजना करायच्या की ज्यामुळे शेतकऱ्याला कर्जमाफी मागण्याची वेळच येऊ नये.
खरं तर ही कल्पना खूप चांगली वाटते, पण असा दिवस कधी उजडेल का? मला वाटत नाही. कारण जे सरकार शेतकऱ्याला खरीपाच्या तोंडावर बी बियाणं आणि खतं खरेदी करण्यासाठी लागणारे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये वेळेवर देऊ शकत नाही, ते सरकार दीर्घकालीन उपाययोजना कशा आणि केव्हा करणार? शेतकरी बांधवांनो, ते चार हजार रुपये वेळेवर मिळाले असते तर शेतकऱ्यांनी कमीत कमी आपल्या गरजेच्या वस्तू तरी खरेदी केल्या असत्या. पण ते वेळेवर मिळत नाहीत म्हणून शेतकरी खाजगी सावकाराकडून दोन तीन हजार रुपये व्याजाने घेतो आणि त्याचे त्याला व्याजासहित पाच ते दहा हजार रुपये भरावे लागतात. तुम्ही एका बाजूला विजन दोन हजार सत्तेचाळीस आणि दीर्घकालीन योजनांच्या गोष्टी करता, पण आज या क्षणी शेतकऱ्याला ज्या अल्पमुदतीच्या मदतीची गरज आहे ती तुम्ही का पूर्ण करू शकत नाही? या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आता प्रवीणसिंह परदेसी, जे मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही दीर्घकालीन उपाययोजना समिती नेमण्यात आली आहे. पण गंमत म्हणजे या समितीचा कार्यकाल काय असेल, ती किती दिवसात अहवाल देणार, त्यांची कार्यकक्षा काय असेल, हे काहीही अजून ठरलेलं नाही. म्हणजे फक्त नावाला एक समिती नेमून पुन्हा एकदा वेळकाढूपणाच सुरू झाला आहे. शेतकरी मित्रांनो, खरं पाहिलं तर शेतकऱ्याला कर्जमाफीची गरज का पडते? कारण त्याच्या शेतमालाला योग्य भाव मिळत नाही. जर गेल्या पाच वर्षात सरकारने फक्त शेतमालाला एक निश्चित भाव मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले असते तर आज कर्जमाफीचा विषयच समोर आला नसता. शेतकऱ्याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्या मालाला मिळणारा हमी भाव आणि एक शाश्वत बाजारपेठ. आज बाजारात टोमॅटो गेला तर व्यापारी लिलाव करत नाहीत. कांदा आठ आठ दिवस पडून राहतो. सोयाबीन पावसात भिजून जातं. ना तुमच्याकडे साठवणुकीची व्यवस्था आहे, ना व्यापाऱ्यांवर अंकुश, न भाव देण्याची तुमची इच्छाशक्ती आहे, ना तुम्ही भावांतर योजना धड राबवता. दोन हजार तेवीसमध्ये राबवलेल्या कांदा भावांतर योजनेचे पैसे अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात आलेले नाहीत. धानाचा बोनस जाहीर केला तो अर्ध्या शेतकऱ्यांना मिळाला, अर्धे अजूनही वाऱ्यावर आहेत. या सगळ्या परिस्थितीत जर सरकार आता नवीन समिती नेमून दीर्घकालीन उपायांच्या गोष्टी करत असेल तर शेतकऱ्यांनी कर्जमाफीची आशा करणं ही एक प्रकारे स्वतःची फसवणूक करून घेण्यासारखंच आहे. त्यामुळे माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, कर्जमाफीच्या खोट्या आशेवर अवलंबून राहू नका. आपला अंथरूण पाहून पाय पसरा. शक्य होईल तेवढं कर्ज फेडण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या इमानदारीने शेती करा. कारण कर्जमाफीच्या अपेक्षेवर जगत राहिलात तर शेवटी पदरी फक्त दुःखच पडेल, हे सध्याचं चित्र स्पष्टपणे दाखवत आहे. सरकारने स्पष्ट उत्तर द्यायला हवं, हो किंवा नाही. आम्ही करणार आहोत हे सांगून चालणार नाही. कारण तुम्ही जर आता नाही केलं आणि निवडणुकीचा तोंडावर केलं तर तोपर्यंत तुमच्यावर विश्वास ठेवणारा, इमानदारीने मतदान करणारा शेतकरी जगेल की नाही याची खात्री नाही. दीर्घकालीन उपाययोजनांपेक्षा आज ज्या अल्पमुदतीच्या उपाययोजनांची गरज आहे, जसं की वेळेवर निविष्ठा पुरवठा, खताचं लिंकिंग थांबवणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाजगी सावकारीचा जो फास शेतकऱ्यांच्या गळ्याभोवती आवळला जातोय त्यावर अंकुश आणणं, या गोष्टी जरी सरकारने केल्या तरी तुमची कर्जमाफी होईपर्यंत शेतकरी कसा तरी जगेल. पण सरकार तेही करताना दिसत नाही.
तर मित्रांनो, कर्जमाफीच्या बाबतीत सध्या फक्त आणि फक्त निराशाच हाती आहे. त्यात कोणतंही शाश्वत सत्य दिसत नाही. यावर तुमचं मत काय आहे, आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.